राम राम.
नमस्कार.
हे बघ कृष्णा, यशवंतानं जे केलं त्याचं दुःख आम्हाला पण आहे. आत्महत्या केली त्यानं. दुबार पेरणीचं संकट आलं होतं त्याच्यावर. हतबल झाला होता बिचारा निसर्गापुढे. आत्महत्या नाही करणार तर काय करणार? पण तू धीर सोडू नको. हे विरोधी पक्षनेते आहेत, त्यांनी शब्द दिला आपल्याला. तुझ्या कुटुंबाला योग्य ती मदत करणार आहे. हं? आणि शासनही मदत करेलच.
आत्मा दुखतो आमचा, नाही राहले जात. कोणी वाली उरला नाही शेतकऱ्याचा. समद्या जगाचा पोशिंदा शेतकरी राजा आणि त्याच्या वाट्याला हे दिवस? छे छे, सहनच होत नाही.
तू काळजी करू नको बेटा, मी आवाज उठवीन याचा. पण या निद्रिस्त सरकारला केव्हा जाग येईल कोणास ठाऊक. सत्तेच्या चाव्या यांच्या हातात येईपर्यंत यांना शेतकऱ्यांचा कळवळा. आजपर्यंत सरकारला कधी या शेतकऱ्यांची दया आली होती का? महागाई इतकी वाढवून ठेवली आहे की माझा शेतकरी पार कोलमडून गेला. कुठे नेऊन ठेवलाय शेतकरी माझा?
तर साधी भेट पण देणार नाहीत, बोगस आत्महत्या म्हणून जाहीर करतील.
बोगस आत्महत्या? आपण आंदोलन करू, धरणे धरू, पण यशवंताला न्याय मिळवून देऊ. आमच्या वतीनं आम्ही पन्नास हजाराची मदत तुमच्या कुटुंबाकरता जाहीर करतो.
देऊन टाकू त्यांना.
पाठवून देताना ऑफिसवर.
ऑफिसला ये आणि कधीही घेऊन जा.
पोरी, काळजी घे आईची. खूप दुःख झालं तिला. यशवंतावर खूप भक्ती होती तिची. गजानन गजानन गजानन.
चला येतो आता. राम राम, नमस्कार.
हो चालेल, चला.
ते निवेदन निवेदन साहेबाला दाखव.
हे घ्या
आल्या गाड्या गेल्या गाड्या, गाड्या कोण पाहिल्या नाही. सरणावर तर रचा काड्या, काड्या कोण मोजल्या नाही. शेतकऱ्याच्या आत्महत्या कोण मोजल्या नाही, कोण मोजल्या नाही. अरे रामा गेला, आ, तिमा गेला, गेला सारा गाव. आ, सरणावर तर पोळी भाजल्या मग टपून बसला असता. गेला गेला रे बापा. <laughs> अजून एक जीव गेला, अजून एक जीव गेला, अजून एक जीव गेला.
विनायकराव, आपलं काम संपलं. भेटी दिल्या, फोटो काढले, आता उरली तुमची जबाबदारी. असं राजकारण तपवा की सत्ताधाऱ्यांची वाटच लागली पाहिजे. नाही तर मंत्री संत्री येतील उद्या भेटी द्यायला.
अहो काळजीच करू नका, कोण कुत्र पण येणार नाही. अहो रोज किती शेतकरी मरतात, आ? कोणाला पडली आहे त्याची? सगळं राजकारण असतं, सगळं. <laughs> आपण मंत्री बोलावले का मंत्री गावात येणार, आणि नाही बोलावले ना तर कोणी फिरकणार सुद्धा नाही. <laughs> राजकारणात सगळं सेटलमेंट असतं. सेटलमेंट. <laughs> घ्या पक्ष नेते, पेक भरा. अरे घ्या हो.
नाही,
विनायकराव, अजून नको.
नाही हो कॉन्ट्रॅक्टर, समजून सांगा यांना. बाईच्या ओठाला अन दारूच्या घोटाला नाही म्हणायचं नसतं. <laughs> नाही तर तंगडी वाट पाहून राहिले. अरे कोंबडीची हो. <laughs>
हं. माय तर काय खाऊनच नाही राहिली. अन्न पाणी समद सोडलं, काहीच बोलत नाही. पण तू काय बी म्हण, त्या दिवशी ती बा बरोबर गेली होती. बा म्हणलं वावरातून येतो. माय घरी आली पण बा नाही आला. बा गेला आणि अशी मुकी झाली. काय करू काय समजत नाही. त्या दिवशी जे काय झालं ते समज तिले माहित. नुसती देवाऱ्यासमोर बसून राहते. आई, खाय ना काहीतरी. आई.
खाय सगुने, अहो खाय, असा रुसवा धरू नको सगुने.
Aatmdah.